तानाजी धरणे यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार प्रदान. अहमदनगर Yuva Dhyeya ध्येय उद्योग समूह पुणे व युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार 2024 रायगड जिल्ह्यातील नातेखिंड या गावातील ग्रामविकास अधिकारी श्री तानाजी बबन धरणे यांना त्यांनी केलेल्या साहित्यिक व सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी अहमदनगर येथील एका समारंभात माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. श्री धरणे यांनी इंगळी, जिल्हा कोल्हापूर इथं झालेल्या 130व्या मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले. त्यांच्या कविता बालभारतीच्या मासिकात प्रसिद्ध झाल्या असून शेताच्या बांधावर, सांजवेळ, स्वप्नचित्र, चांदणं पेरीत जाऊ, होरपळ, नांगरतो तळहाताच्या रेषा हे काव्यसंग्रह तसेच हेलपाटा, पायपीट या कादंबऱ्या प्रकाशित झाल्या. त्यांनी 22 गीतं यूट्यूबवरील विविध चॅनलवर प्रसारित केले आहेत. हेलपाटा या कादंबरीला राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला. नांदेड विद्यापीठात संशोधन अभ्यासासाठी त्यांची निवड झाली. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सर्जेराव निमसे सर, प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक व राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करत युवा ध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले. दुसरे प्रमुख पाहुणे श्री विपुल वाखुरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्त्वाची असते असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली व तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली. सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितले आणि ध्येय समूह व पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थींना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिक देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी युवा ध्येय टीमने परिश्रम घेतले.